Vrishabh Rashi december 2025 हा वृषभ राशीसाठी असा महिना आहे की ज्याचे वर्णन एकाच शब्दात करायचे झाले तर निर्णायक. अनेक महिने, कदाचित अनेक वर्षांपासून तुमच्या आयुष्यात काही गोष्टी धूसर होत्या. घरातल्या एखाद्या व्यक्तीचे बदलते वर्तन, एखादा अनुत्तरित प्रश्न, ताणलेला नातेसंबंध, आर्थिक निर्णयांमधील दिरंगाई किंवा मनाला टोचणारी एखादी शंका, हे सर्व जणू तुमच्यासमोर असले तरी दिसत नव्हते. ग्रहांनी मोठा फेरबदल केला आहे आणि आता हे सर्व स्पष्ट होणार आहे. या महिन्यात घरातील एखाद्या व्यक्तीकडून उघड होणारे रहस्य तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. काहींसाठी हे सत्य इतके अनपेक्षित असेल की पहिल्या क्षणी पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटेल, पण जसजसे तुम्ही परिस्थिती समजून घ्याल तसतसे जाणवेल की हे होणे गरजेचे होते. कारण सत्य समोर आल्यानंतर तुमचे निर्णय, तुमचे नातेसंबंध, तुमचे भविष्य आणि तुमचे घर सर्व काही एका नव्या पायावर उभे राहील. डिसेंबर हा महिना तुम्हाला एकाच वेळी सावधानही करणार आहे आणि भाग्याच्या दाराशीही नेणार आहे. आयुष्यातील मोठे बदल सहसा शांतपणे येत नाहीत, ते वादळासारखे येतात, पण त्यानंतरच्या शांततेत तुम्ही स्वतःची नव्याने उभारणी करता. हाच प्रसंग आता तुमच्या दारात आहे. याच महिन्यात तुम्ही जाणून घ्याल की कोण खरे तुमचे आहे आणि कोण नाही, कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून अंतर ठेवायचे. हा व्हिडिओ तुम्हाला सांगेल की कोणते रहस्य समोर येऊ शकते, कोणत्या व्यक्तीकडून सावध राहायला हवे आणि कोणते ग्रहयोग तुमचे भाग्य उघडून टाकणार आहेत आणि डिसेंबर 2025 तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळण कसा निर्माण करणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण ऐका, त्याला डिसेंबरचा प्रत्येक दिवस अधिक स्पष्ट, अधिक जाणता आणि अधिक फलदायी बनण्याची ताकद मिळेल. घरच्या व्यक्तीकडून उघड होणार आहे मोठं रहस्य. Vrishabh Rashi डिसेंबर महिन्यात राहूचा प्रभाव तुमच्या चौथ्या भावावर असल्यामुळे घरातील एखाद्या व्यक्तीने अनेक दिवसांपासून लपवलेली गोष्ट अचानक उघड होईल. ही गोष्ट आर्थिक नाते संबंधातील, मालमत्तेतील किंवा घरगुती निर्णयांशी संबंधित असू शकते. काहींसाठी हे रहस्य इतके धक्कादायक असेल की मन काही क्षण स्थिर राहणार नाही. एखादा आर्थिक व्यवहार तुमच्या नकळत झालेला असेल, घरातील एखाद्याने दडवलेला निर्णय असेल, एखादे नाते तुटणे किंवा नवे नाते निर्माण होणे हे उघड होईल. परंतु हे रहस्य उघड झाल्यानंतर तुमच्या आयुष्यातील मोठा गोंधळ संपेल, कारण तुम्ही ज्या गोष्टीबद्दल अंधारात होता ती आता उघडी पडणार आहे. निर्णय घेणे सोपे होईल आणि पुढचा मार्ग अधिक स्पष्ट होईल. घरातील वातावरणातील बदल दिसून येईल. डिसेंबरच्या पहिल्या 10 दिवसात घरात तणाव वाढलेला जाणवेल. एखादे व्यक्ती अनावश्यक रागावणे, शांत राहणे किंवा महत्त्वाच्या चर्चा टाळणे असे वर्तन करू शकते.
हे वर्तन तुम्हाला विचित्र वाटेल, कारण त्यामागे काहीतरी कारण आहे जे तुम्हाला अजून माहीत नाही. कुटुंबातील दोन व्यक्तींमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. काहींसाठी वयोवृद्ध व्यक्तींचे आरोग्य अचानक बिघडू शकते, तर काहींसाठी जुने वाद पुन्हा वर येऊ शकतात. पण ह्या सगळ्या ताणतणावानंतर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण शांत होईल आणि तुम्हाला लक्षात येईल की हे बदल आवश्यक होते, कारण याच बदलांमुळे घरातील चुका, लपवलेल्या गोष्टी आणि अस्वस्थता समोर आली. आर्थिक बदल आणि भाग्याचा उदय होईल. डिसेंबर हा महिना तुमच्या आर्थिक स्थितीला मोठा आकार देणार आहे. एखादी जुनी गुंतवणूक ज्यापासून तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती तिचा नफा अचानक मिळू शकतो. अडकलेले पैसे, थकलेली बिले किंवा एखाद्याने तुमच्याकडे ठेवलेली देणी परत येण्याची शक्यता आहे. नवीन आर्थिक संधी मिळणार आहेत. काहींसाठी नवीन व्यवसायाची सुरुवात, एखादा साईड इन्कम प्रोजेक्ट, पार्टनरशिप किंवा गुंतवणूक हा एक मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. महिन्याच्या शेवटच्या 12 दिवसात तुमचा भाग्ययोग अतिशय मजबूत दिसत आहे. अचानक आलेला आर्थिक लाभ तुमची मानसिक ताकद वाढवेल आणि आत्मविश्वास पुन्हा जिवंत करेल. नोकरी आणि व्यवसायात निर्णायक वळण येतील. नोकरीत तुम्ही आतापर्यंत केलेले कष्ट वरिष्ठांच्या दृष्टीस येतील. ज्या गोष्टींसाठी तुम्ही प्रयत्न करत होता त्या सर्व गोष्टी आता दृश्यमान होऊ लागतील. नवीन पद, नवीन प्रोजेक्ट्स किंवा कामात नवीन जबाबदारी मिळू शकते. या महिन्यात घेतलेला एक निर्णय तुमच्या करिअरची दिशा बदलू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांसाठी वेळ अत्यंत शक्तिशाली आहे, पण पार्टनरशिपमध्ये सावध राहा. एखादा भागीदार किंवा सहकारी तुमच्याशी प्रामाणिक नसल्याने स्पष्ट होऊ शकते, पण हे वळण फायदेशीरच ठरेल, कारण चुकीच्या व्यक्तींमधून सुटका झाली तर खरा लाभदायक लोकांसोबत तुमचा प्रवास सुरू होईल. महिन्याच्या शेवटी व्यवसायातील स्थगित प्रोजेक्ट पुन्हा सुरू होतील. नातेसंबंधातील महत्त्वाचे वळण आणि प्रेमसंबंध किंवा वैवाहिक नात्यांमध्ये भावनिक खळबळ दिसेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे वर्तन अचानक बदलल्यासारखे वाटेल. कधी जवळीक, कधी अंतर, कधी शांतता, कधी ताण. ही बदलणारी ऊर्जा पुढे उघड होणाऱ्या सत्याशी जोडलेली आहे. काहींसाठी हा काळ वेदनादायक असेल, कारण एखादी गैरसमज किंवा लपवलेली गोष्ट समोर येईल. परंतु अनेक वृषभ राशीसाठी हा काळ नात्याला नवी दिशा देणारा ठरेल. ज्यांच्याकडे प्रेमसंबंधच नाही त्यांच्यासाठी अचानक एखादी व्यक्ती आकर्षित होऊ शकते. हा परिचय पुढे जाऊन स्थिर नात्यात बदलण्याची मोठी शक्यता आहे. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य लाभेल. डिसेंबरमध्ये मानसिक थकवा, अस्वस्थता आणि तणावाचे प्रमाण वाढू शकते, कारण घरातील आणि नातेसंबंधातील बदल तुमच्यावर थेट परिणाम करतील. पहिल्या 2 आठवड्यात झोपेत अडचण, चिंतेची भावना, भूक कमी होणे किंवा डोकेदुखी जाणवू शकते.
तुम्ही जर शांततेने परिस्थिती हाताळली आणि अनावश्यक चर्चांपासून दूर राहिलात तर महिन्याच्या शेवटी तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त मजबूत आणि मानसिक स्थितीत असाल. आरोग्याच्या बाबतीत मोठे संकट नाही, पण तणाव टाळणे अत्यंत आवश्यक आहे. ध्यान, पहाटे चालणे किंवा नियमित दिनक्रम ठेवणे तुम्हाला स्थिर करेल. महत्त्वाचे ग्रहयोग आणि त्यांचा खोल परिणाम. राहू चौथ्या भावावर परिणाम करत असल्याने घरातील रहस्य, मालमत्ता, घरातील व्यक्तींचे वर्तन आणि कुटुंबातील तणाव या गोष्टी केंद्रस्थानी आहेत. शुक्र तुमचा स्वामी ग्रह दहाव्या भावात सामर्थ्यशाली स्थितीत आहे, ज्यामुळे करिअर, आर्थिक लाभ आणि प्रतिष्ठा वाढण्याची संधी आहे. गुरुची दृष्टी तुमच्या धनभावावर आहे, त्यामुळे महिन्याच्या शेवटी भाग्य खुलणार आहे. शनी तुमचा मानसिक शक्तीची परीक्षा घेईल, पण त्याचवेळी तुम्हाला योग्य आणि अयोग्य लोकांमधला फरक स्पष्टपणे दिसेल. या संपूर्ण ग्रहयोगामुळे डिसेंबर 2025 हा महिना तुम्हाला एक नव्या अध्यायात प्रवेश देण्यासाठी तयार आहे. जुन्या गोष्टींचा शेवट आणि नव्या प्रवासाची सुरुवात याच महिन्यात होणार आहे. डिसेंबर 2025 हा वृषभ राशीसाठी केवळ घटनांचा महिना नाही, तर आत्मजागृतीचा, सत्यसमोर उभे राहण्याचा आणि नव्या आयुष्याची पहाट पाहण्याचा काळ आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात जे होणार आहे त्याचा परिणाम पुढील किमान 3 ते 5 वर्षांपर्यंत जाणवणार आहे. घरच्या व्यक्तीकडून उघड होणारे रहस्य, एखाद्याच्या मनातील दडपलेले सत्य किंवा अनेक दिवसांपासून पाठीवर पडलेली सावली, या सगळ्यामुळे तुमच्या भावनांची मोठी परीक्षा होईल. पण जेव्हा हे सर्व स्पष्ट होईल तेव्हाच तुम्हाला समजेल की सत्याचा क्षण तुमच्यासाठी किती आवश्यक होता. कधीकधी सत्य धक्कादायक असते, पण तेच तुम्हाला योग्य दिशेने नेणारा एकमेव प्रकाश असतो. हा महिना तुमच्या जीवनातील दोन पट्ट्यांमधील सीमारेषा आहे. जुना तणाव, जुना गैरसमज, जुन्या चुका आणि जुन्या ओझ्यांपासून मुक्त होऊन नव्या सुरुवातीकडे वाटचाल सुरू करण्याची वेळ. तुम्ही जर शांततेने, संयमाने आणि बुद्धीने परिस्थिती हाताळली तर तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून अंतर ठेवायचं आणि कोण तुमच्या आयुष्यात खरोखर महत्त्वाचा आहे हे अगदी स्पष्ट होईल. याच महिन्यात भाग्य तुमच्या बाजूने वळण घेणार आहे. आर्थिकदृष्ट्या मिळणारे लाभ, करिअरमध्ये खुलणाऱ्या संधी आणि तुमच्या कामाची ओळख निर्माण करणारे प्रसंग हे सर्व तुम्हाला पुढे ढकलतील. तुमचे आतापर्यंतचे कष्ट वाया गेले नाहीत हे या महिन्यात तुम्हाला जाणवेल. नातेसंबंधांच्या बाबतीतही तुम्हाला खरी माणसे आणि मुखवटे घातलेले लोक यांच्यातला फरक दिसेल, ज्यामुळे पुढे शांत, स्थिर आणि विश्वासार्ह नाती निर्माण करता येतील. शेवटी डिसेंबर 2025 तुम्हाला दोन गोष्टी देऊन जाणार आहे: सत्याची जाणीव आणि नव्या प्रवासाची सुरुवात. हा महिना तुमची परीक्षा घेईल, पण त्याचवेळी तुमच्यातील सर्वात मजबूत, स्थिर आणि आत्मविश्वासू रूप जागवेल. जर तुम्ही या महिन्यातील संकेत समजून घेतले आणि योग्य निर्णय घेतला तर येणारा काळ तुम्हाला केवळ स्थैर्यच नव्हे तर समृद्धी, प्रतिष्ठा आणि अंतर्गत शांतता देईल. हा महिना जरी आव्हानांनी भरलेला वाटला तरी तोच तुम्हाला तुमच्या जीवनाच्या सर्वात उंच शिखराकडे नेणारा आधारस्तंभ ठरेल.